कवलापूर येथे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी व सभा उत्साहात मतदारांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद कवलापूर तालुका मिरज येथे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी व जाहीर सभा मोठ्या उत्साहात पार पडली या प्रचार फेरीत जिल्हा परिषद सदस्या मंजुश्री प्रज्योत कांबळे बांबडोळी पंचायत समिती सदस्य संदीप बंडगर तसेच कवलापूर पंचायत समिती सदस्या राणी सचिन भोरे यांची प्रमुख उपस्थिती होती गावातील मुख्य रस्त्यावरून प्रचार फेरी काढण्यात आली कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते घोषणाबाजी व वा उत्साही वातावरणात फेरी पार पडली त्यानंतर ते आयोजित सभेत मान्यवरांनी ग्रामविकास पाणीपुरवठा रस्ते शिक्षण व आरोग्य सुविधा संदर्भात आपली मते मांडली आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी आपल्या भाषणात मतदारांना विकासाच्या कामांचा आढावा देत पुढील काळात अधिक गतीने विकासकामे राबवण्याचे आश्वासन दिले जिल्हा परिषद सदस्य मंजुश्री कांबळे संदीप बनगरव राणी भुरे यांनीही मतदारांशी संवाद साधत समर्थनाची विनंती केली कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्थानिक कार्यकर्त्यांचे मान्यवरांनी कौतुक का केले गावकऱ्यांनीही मोठ्या उत्साहात प्रतिसाद देत कार्यक्रम यशस्वी केला